Bangladesh आत अराजकता माजली आहे, संतप्त जनता रस्त्यावर उतरली आहे, सत्तेलाही जबरदस्त हादरा बसलाय. इतकंच नाही तर पंतप्रधान sheikh hasina यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन देशही सोडलाय. भारताचा शेजारी देश bangladeshात हाहाकार माजलाय, देश पेटलाय, पण त्याचा भारतावर काय परिणाम होतोय, भारतात काय घडामोडी घडतायत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आरक्षणाच्या मुद्द्यावरून bangladeshातील हिंसक निदर्शनाची धग इतकी वाढली की पंतप्रधान sheikh hasina यांना आपल्या पदाचा राजीनामा देऊन देश तातडीनं सोडावा लागला आणि भारताकडे पलायन करण्याची वेळ त्यांच्यावर आली. sheikh hasina यांनी ब्रिटनकडे राजकीय आश्रय मागितला. मात्र इंग्लंडचे परराष्ट्र मंत्री डेव्हिड लॅमी म्हणाले की bangladeshमधील घटनांची संयुक्त राष्ट्रांच्या नेतृत्वाखाली सखोल चौकशी करण्याची गरज आहे आणि त्यामुळंच हसीना यांच्या इंग्लंडला जाण्याबाबत अनिश्चितता निर्माण झाली. Bangladeshचा कारभार आता हंगामी सरकारकडून चालवला जातोय, अशी घोषणा लष्कर प्रमुख वकार उज जमान यांनी दूरचित्रवाहिनीद्वारे दिलेल्या एका संदेशात केली आहे. दरम्यान पंतप्रधान sheikh hasina या लष्कराच्या हेलिकॉप्टरमधून भारतात पोहोचल्या. sheikh hasina यांना घेऊन आलेलं bangladesh हवाई दलाचं विमान जेव्हा गाझियाबादमधील हिंडन हवाई तळावर उतरलं तेव्हा भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी या दोघांमध्ये काय चर्चा झाली याचा तपशील अजून समोर आलेला नाही. त्या लंडनला रवाना होताना भारतामध्ये काही काळ थांबणार हे मात्र निश्चित झालं. त्या दृष्टीनं bangladesh सरकार आणि लष्कराकडून भारत सरकारला विनंती करण्यात आली होती. या सर्व घडामोडींमध्ये अजित डोवाल यांनी महत्त्वाची भूमिका बजावल्याचं सांगितलं जात आहे. तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन bangladeshमधील स्थितीबद्दल माहिती दिली. शेजारी देशात निर्माण झालेल्या परिस्थितीला आणखी काय वळण लागू शकतं याबाबत देखील परराष्ट्र मंत्र्यांनी पंतप्रधानांना माहिती दिली. यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची संसद भवनात भेट घेतली आणि bangladeshमधील स्थितीबाबत त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोमवारी 5 ऑगस्टला संध्याकाळी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची बैठक घेतली. त्यात bangladeshच्या स्थितीवर चर्चा झाली. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आदी उपस्थित होते. याच दरम्यान bangladeshमध्ये नेमकं घडलं काय त्याच्यावर एक नजर टाकूयात. तर आंदोलकांनी पंतप्रधानांचं घर फोडलं. sheikh hasina यांच्या राजीनाम्याची घोषणा होताच नागरिकांनी रस्त्यावर उतरत जल्लोष केला. हजारो निदर्शक हसीना यांच्या शासकीय निवासस्थानात शिरले, प्रचंड नासधूस केली. निदर्शकांनी ढाक्यातील शेख मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्याची हातोड्यानं नासधूस केली आणि संग्रहालयाला देखील आग लावली. निदर्शकांवर गोळीबार करू नये असे आदेश दिल्याचं लष्कर प्रमुख वकार उज जमान यांनी सांगितलंय.
तर याच पार्श्वभूमीवर bangladeshच्या माजी पंतप्रधान बेगम खालिदा जिया यांची तुरुंगातून सुटका देखील होणार आहे. sheikh hasina या bangladeshमधून परागंदा झाल्यात. त्यांच्याच कार्यकाळात खालिदा जिया यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. bangladesh नॅशनलिस्ट पार्टी या पक्षाच्या खालिदा या प्रमुख आहेत. आता एक नजर टाकूयात bangladesh नेमका पेटलाय का? 2018मध्ये sheikh hasina सरकारचा आरक्षण रद्द करण्याचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयानं फिरवला. त्यानंतर विद्यार्थी रस्त्यावर उतरले. 1972च्या स्वातंत्र्ययुद्धातील सेनानींच्या कुटुंबियांसाठी 30% आरक्षणाला देशभरातून विरोध होतोय. आंदोलकांना पाक समर्थक रजाकार म्हणणं हसीना यांना चांगलंच भोवलंय. विद्यार्थी आंदोलन हिंसक झाल्यानंतर 200 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांच्या मृत्यूवर हसीना यांनी मौन बाळगलं होतं. यानंतर भारताकडून bangladeshला लागून असलेल्या सीमेवर अधिक सतर्क राहण्याचे आदेश बीएसएफनं आपल्या सर्व जवान आणि अधिकाऱ्यांना दिले आहेत. भारतातील 5 राज्यांना लागून bangladeshची सीमा आहे. पश्चिम बंगालचा 2217 किलोमीटरचा भाग, त्रिपुराचा 856 किलोमीटर, मेघालय 443 किलोमीटर, आसाम 262 किलोमीटर आणि मिझोरामचा 298 किलोमीटरचा प्रदेश bangladesh सीमेला लागून आहे. आणि दरम्यान मेघालय सीमेवर कर्फ्यू देखील लावण्यात आलाय. तर bangladeshनं सुद्धा भारताच्या सीमा सील केल्यात. bangladesh भारताकडून जवळपास 75% शेतमाल आयात करतो. त्यामुळे भारतातून होणारी निर्यात थांबल्यानं भारतीय शेतमाल निर्यातदारांनी सध्या वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. तिथं खाद्यान्नाचे दर हे आकाशाला भिडणार असल्यामुळं त्यांच्यासमोर भुकेचं आव्हान देखील उभं ठाकणार आहे. आणि त्यामुळंच शेजारी bangladeshात घडणाऱ्या राजकीय घटना पाहता आणि sheikh hasina भारतात असताना संपूर्ण खबरदारी तर घेतली जातीये आणि शिवाय सर्वपक्षीय बैठकीत वरिष्ठ नेत्यांकडून मार्गदर्शन देखील घेतलं जात आहे. Bureau report, Lokmat.com.